विराट कोहली, ज्याचं नाव घेतलं की समोर येतो तो आक्रमक बॅटिंगचा झंझावात. नुकतेच विराट कोहलीने इंस्टाग्रामवर पोस्ट करीत कसोटी क्रिकेटमधून आपल्या निवृत्तीची घोषणा केली आणि शेवटी लिहिले hashtag two six nine signing off. त्याच्या या निर्णयाने चाहत्यांना अनपेक्षित धक्काच बसलाय. मात्र या सगळ्यात कोहलीने शेवटी लिहिलेल्या hashtag two six nine signing off याची चर्चा मात्र जोरात सुरू आहे. कधीकधी एका आकड्याच्या मागे अनेक आठवणी, भावना आणि इतिहास दडलेला असतो. विराट कोहलीचा असाच एक नंबर म्हणजे टू सिक्स नाईन. हा नंबर आहे विराटच्या आयुष्याचा एक सर्वात मोठा टर्निंग पॉईंट. जेव्हा त्याने पहिली टेस्ट मॅच खेळली तेव्हा तो बनला टीम इंडियाचा दोनशे एकोणसत्तरावा टेस्ट क्रिकेटर. कसोटी क्रिकेटमध्ये विराटने अनेक विक्रम रचले. प्रतिस्पर्धी संघाच्या गोलंदाजांवर तो अक्षरशः तुटून पडायचा हे आपण प्रत्येक वेळी पाहत आलोय. दिल्लीच्या गल्लीपासून ते मेलबोर्नच्या मैदानापर्यंत कोहली गाजला आणि करोडो चाहत्यांचा फेवरेट झाला. कोहलीचं कसोटी क्रिकेटवरील प्रेम, आक्रमकता आणि समर्पण या एका नंबरशी निगडीत आहेत आणि तो नंबर म्हणजे टू सिक्स नाईन. आज निवृत्ती घेत असताना देखील त्याने या नंबरचा जाणीवपूर्वक उल्लेख केला आणि या नंबरप्रती आपला असलेला जिव्हाळा अधोरेखित केला. Social Shahanpan टीमकडून देखील विराटला पुढील वाटचालीसाठी आमच्या सदिच्छा. Thank you KingKohli, तुझा दोनशे एकोणसत्तरावा क्रमांक आमचा अभिमान आहे आणि नेहमीच राहील.